हाय मित्रांनो, राम राम. <laughs> राम राम मित्रांनो. तर हे बघा काय चाललंय आपलं. आत्ता करेक्ट वाजून गेले, तीन वाजून चाललेत आणि मी झोपले होते. झोपेतनं उठले, दादासाठी उत्तप्पा बनवायला लागले. एवढी झोपले होतं, लय अजून झोप आहे तरी पण उठले, तसंच तोंड धुतले, म्हटलं उत्तप्पा तरी बनवून द्यावं. तर चला तुमच्या समोर आता इन्स्टंट एक हाताने मोबाईल पकडून बनवून देते. काय रे जमतं आपल्याला. हे बघा, तर फक्त आहे ना मोबाईल त्या साईडला कॅमेरा करते. तवा पण आपला छोटाच आहे. तर हे बघा, ह्याच्यात मीठ टाकले बरं का मी. आणि वरनं ह्याचं थोडंसं टोमॅटो वगैरे पण टाकायचं, छान लागते बरं का. मग वरनं थोडंसं मसाला टाकायचं, मोबाईल पकडले म्हणून. आणि तेल बघा ऑटोमॅटिक असं करते बघा मी, म्हणजे बरोबर पोचतं तेल. तवाच इंटरनॅशनल आहे आपला. घेऊ तवा जरा नवीन घ्यायचंच म्हणतो पण घेणं काय होत नाही, तुम्हाला आता माहिती आहे. संसार संसार संसार, संसाराला किती काही घ्या पुरतच नाही. थोडंसं जळालं पण it's okay. Gas बारीक केलं. <laughs> बघा मस्त तापते मी. बघा कसं कलरफुल आलं. लाईट लावून दाखवते. मोबाईलचा टॉर्च चालू केला आता मी. या खायला मग पटापटा. मस्त आहे का? हे बघा, आज आमटीच केले मी, आमटीच देते. शेवगा तर पार हे झाले. चला it's okay. तर आता राहिलेले थोडे आहेत, करून घेते मग. Bye bye.